राजेश, थोडी गाडीतून ती शाल सांग ना माझी.
पाहिजे का?
आहे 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 माझ्या आहे. गाडीतून आण ना शाल मग.
आई थांब जरा, वाजू नको.
त्यांना पण व्हिडिओ द्यायचा ना लाईव्ह नको.
ते शॉल आणतात तुम्ही, स्कार्फ आणतात.
मी हँडल करतो, फक्त सांगा तुम्ही काय करायचं ते. 2 मिनिटं थांबा जरा, आता व्हिडिओ तो लाईव्हचा आहे ना, डिलीट करावा लागेल. व्यवस्थित बोलतात ते, टेन्शन नाही. हो, नाही, टच करा ना, रोलिंग करतो.
हे घ्या.
घेतली घेतली.
सर, एक मिनिट थांबा.
काय आलं दाखवा इकडे.
ठीक आहे, रोलिंग. सर, मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी प्रचार रॅली किंवा
सर्वप्रथम मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंचे, भगिनींचे इथे स्वागत करतो की आपण वेळात वेळ काढून या पत्रकार परिषदेसाठी आलेला आहात. माझ्यासोबत आमच्या पक्षाचे, शेतकरी कामगार पक्षाचे उपसभापती, पनवेल कृषी बाजार समितीचे उपसभापती आपल्यासोबत आहेत. ते कामोठेचे निरीक्षकसुद्धा आहेत, सुनील सोनाळे साहेब. आपला जो प्रश्न आहे की उद्याची जी प्रचारसभा आहे त्याची रणनीती काय? रणनीती एकदम साधी आणि सोपी आहे. जे सर्वसामान्यांचे मुद्दे आहे त्या मुद्द्यांचाच उहापोह आणि भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांनी जो काही घोळ घातलेला आहे गेल्या 7 वर्षात त्याचाच उहापोह या पत्रकार प्रचारसभेत होणार आहे. या प्रचारसभेला संबोधित करण्यासाठी ज्येष्ठ विधितज्ञ, संविधानतज्ञ, कायदेतज्ञ, मानवाधिकार कार्यकर्ते ॲडव्होकेट श्री असीम सरोदे साहेब येणार आहेत. त्याचबरोबर आमच्या पक्षाचे, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य आमदार बाळाराम पाटील साहेबसुद्धा असणार आहेत त्या सभेमध्ये आणि इतर जेही आपले नेते आहेत शेतकरी कामगार पक्षाचे ते प्रचारसभेत असणार आहेत. आणि त्यानंतर प्रचारसभा उरकल्यानंतर आपली प्रचार मिरवणूक असणार आहे. त्या मिरवणुकीमध्ये सर्व लोकांपर्यंत आम्ही शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडीचे जो वचननामा आहे तो घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
साहेब, प्रभागामध्ये महायुतीचा घटक पक्ष RPI तुमच्या विरोधात उमेदवार उभे केलेले आहेत. काय त्यांचं आव्हान तुम्ही कशा पद्धतीने पाहता महायुतीच्या घटक पक्षाच्या आव्हानांना?
महायुतीचे जे घटक पक्ष आहेत RPI, आपल्याला माहिती आहे की Republican Party of India Athawale गट हा भारतीय जनता पक्षासोबत गेले कित्येक वर्ष आहे. त्यांनी आंबेडकरी विचारधारा जी आहे ती रसातळाला नेण्याचं काम केलेलं आहे. जिथे आंबेडकरी विचारधाराचं जे कार्य आहे ते RSS विरोधी आहे, भारतीय जनता पक्षविरोधी आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षावर युती करणं म्हणजे महापाप आहे. आपण म्हटलात की RPIच्या घटक पक्षाचा उमेदवार दिलेला आहे, पण मला एक सांगा, जर RPI पक्ष आहे तर RPI पक्षाचं चिन्ह काय आहे, निवडणूक चिन्ह काय त्यांचं? जर तो उमेदवार जनता पक्षाचाच झाला, यावर मी आपल्याला आठवण करून देतो की जिल्हा परिषद जेव्हा लढल्या गेल्या तेव्हा स्वतः सुनील सोनावणे साहेब ते निवडणूक लढले. त्यांच्या प्रचारसभेत या उमेदवारांनी काय भाष्य केलेत तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओद्वारे.
यावेळी प्रभाकर कांबळे म्हणाले की भाजप आणि RPI या परस्पर भिन्न विचारांची अभद्र युती RPIच्या जीवावर उठणार आहे.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि शेतकरी कामगार पक्षाचं अगदी जवळचं नातं आहे. आणि म्हणूनच माझ्या आयुष्यातली मी 15 वर्ष फुकट घालवली, पण आता विचार करण्याची वेळ आली आणि मी शेतकरी कामगार पक्षामध्ये गेल्या 15-10 दिवसापूर्वी प्रवेश केलेला आहे. मी इथं तुम्हाला खरोखर मनापासून सांगतो की मी शेतकरी कामगार पक्षात आलो म्हणून बोलत नाही, पण 15 वर्ष मी काही करू शकलो नाही. आणि आता आमदार विवेक पाटील साहेब, नवनिर्वाचित आमदार बाळूशेठ पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केलेला आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की ज्या उमेदवाराला आपला पक्ष म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपला बाप कोण आहे हेच जर त्यांना सांगायला जमत नसेल, ते दुसऱ्याचा जर टिळा लावून इथं फिरत असतील तर अशा उमेदवाराला अजिबात मतदान करू नका, हे ठणकावून इथं सांगायला आलेलो आहे. पूर्ण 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 ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकांना फसवण्याचं काम करत आहेत. आम्ही सांगतायत का एकीकडे आम्ही रिपब्लिकन पक्षाचे आहोत. अरे मग घ्या ना बाबासाहेबांनी, जे आपल्या पक्षाची निशाणी घेऊ शकत नाही दुसऱ्याची निशाणी घेऊन निवडणूक लढतात त्यांना मात्र इथं अजिबात थारा नाही, हे मी इथे सांगायला आलेलो आहे.
आता तुम्ही सांगा, कोणी कोणाची निशाणी घेतलेली आहे? ज्या पक्षाचं चिन्ह नाही असे म्हणणारे शेतकरी कामगार पक्षाचे माजी सदस्य ते होते, ते शेतकरी कामगार पक्षाकडून निवडणूकसुद्धा लढवलेले आहेत आणि आता सांगतायत की निशाणी जर दुसरी असेल तर त्याला तुम्ही मतं द्यायची नाहीत. मग जनतेने ठरवायचं आहे की कोणाला मतं द्यायची आहेत. आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते सांगतात आणि भारतीय जनता पक्षाचा झेंडा हातात घेतात, हे कितपत योग्य आहे? ही वेळ जनतेने ठरवायची आहे. जनतेला काय करायचं आहे, आंबेडकर चळवळीच्या जनतेला काय करायचं आहे त्यांनी ठरवायचं आहे.
साहेब, तरीही महायुती आणि भाजपाचे उमेदवार सर्वच बाबतीत वरचढ ठरतायत असं चित्र पाहायला मिळतंय. काय भाष्य कराल किंवा काय सांगाल याबद्दल?
तुम्ही असं चित्र कुठे पाहिलं?
एकंदरीतच निवडणुकीचा आराखडा किंवा पत्रकारांचा एक ओव्हरव्ह्यू आपण पाहिलं गेलं तर अशा बाबतीचं चित्र बोललं जातंय किंवा त्याची एक दबक्या आवाजात चर्चा होते, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, आता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक प्रकार काढलेला आहे. आई म्हणतात ते आई, बरोबर आहे. तर AIचा जो काही प्रकार आहे तसाच प्रकार इथल्या उमेदवारांनी केलेला आहे. फक्त मोठ्या मोठ्या जिप्सीमधून, ओपन जीपमधून फक्त हात मिरवायचे, लोकांपर्यंत पोचायचं नाही आणि लोकांना सांगायचं की आम्ही तुमचे सर्व तुम्हाला दिलेले आश्वासन पूर्ण करू. आम्ही लोकांमध्ये गेलेलो आहोत. तुम्ही माझे व्हिडिओज पहा, मी ज्या कॉर्नर सभा केल्या आहे, लोकांना भेटलेलो आहे, तर लोकांना त्यांच्या नगरसेवकांचं नावसुद्धा माहिती नाही आहे की त्यांचे माजी नगरसेवक कोण होते. इथपर्यंत त्यांची ही म्हणजे पात्रता समजा आपण की जर नगरसेवकाचं नावच माहीत नाही, याचा अर्थ नगरसेवक तिथपर्यंत पोहोचलेलाच नाही आहे, तर त्यांचं काय घेऊन बसलात तुम्ही? त्यांना जनतेचे मुद्दे माहिती नाही आहेत, जनतेच्या समस्या माहिती नाही आहेत, मग कसलं आव्हान त्यांचं? आम्ही जेव्हा लोकांपर्यंत पोहोचतो त्या लोक आम्हाला सांगतात की साहेब आमच्या घरामध्ये 3 दिवस पाणीच नाही आलेलं आहे. जर ती म्हणजे भर निवडणुकीत जर पाणी नाही आलेलं तर विचार करा तुम्ही जनतेला काय मिळालेलं आहे. त्यामुळे आव्हान वाहन असं काही नाही आहे त्यांचं.
आज मुख्यमंत्र्यांची प्रचार सभा रॅली खारघरमध्ये महायुतीकडून आयोजित केली आहे. काय वाटतं तुम्हाला, कितपत महायुतीला त्याचा फायदा होईल आणि आघाडीचं काय नुकसान होऊ शकतं त्यांच्या प्रचार सभेने, काय वाटतं?
तुम्हाला खरं सांगू का, मुख्यमंत्र्याने सभा घेणं, प्रचार सभा घेणं, इथेच भारतीय जनता पक्ष प्रशांत ठाकूर हरलेले आहेत. ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे. तिकडे मग त्यांनी पंतप्रधानांना बोलावलं पाहिजे होतं ना, नरेंद्र मोदी साहेबांनी बोलावलं पाहिजे होतं त्यांनी की प्रचाराला या. मुख्यमंत्र्यांचा वेळ काय रिकामा आहे का की प्रचार सभेला येऊन ते संबोधित करतील? या काय अर्थ आहे याला? याचा काही परिणाम जनतेवर होणार नाही आहे. मुख्यमंत्री येऊ देत की त्यांचे कोणीही महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष येऊ देत, रवींद्र चव्हाण येऊ देत, त्याने काहीही फरक पडणार नाही आहे. महाविकास आघाडीची स्थिती फार भक्कम आहे. 55च्या वरती जागा महाविकास आघाडी काढत आहे, कारण की लोकांना हे भारतीय जनता पक्षाचं महानगरपालिका सरकार नको आहे. त्यांचे तोंडसुद्धा पाहण्याची इच्छा लोकांची नाही, कारण तोंड त्यांना चेहराच माहीत नाही लोकांना की कोण नगरसेवक आहे. फक्त एकच चेहरा दिसतो इथे, ते म्हणजे प्रशांत ठाकूर. तेही बाहेर कधी येतात? फक्त फिता कापायला येतात, उद्घाटन करायला येतात. तुम्हाला एक मुद्दा सांगतो. आता आपल्याकडे दिवाळी पहाटेचं फॅड आहे, बरोबर आहे. दिवाळी पहाटेचं फॅड जे आहे ते आपल्याकडून सुरू झालं. वडाळे तलावाच्या इथे दिवाळी पहाट साजरी केली जाते. बरं, ती दिवाळी पहाट पनवेल महानगरपालिका स्वतः करतं. मग त्या प्लॅटफॉर्मवरती राजकीय नेते कशाला हवेत आणि तेही भारतीय जनता पक्षाचे कशाला हवेत? मग तो खर्च कोणी केला? तो जनतेचा खजाना तुम्ही राजकीय पक्षावरती लुटणार आहात का? त्यामुळे प्रशांत ठाकूर असू देत किंवा त्यांचे इतरही महायुतीमध्ये कुठलेही नेते असू देत, त्यांनी पनवेलच्या विकासासाठी काहीही काम केलेलं नाही आहे.
पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर बोलतात की विरोधकांकडे मालमत्ता कर आणि स्वर्गीय दिबा पाटील विमानतळाला नाव ह्याच्याशिवाय दुसरे मुद्देच नाही.
मालमत्ता कराचा मुद्दा लहान वाटतो का त्यांना? दिबा पाटलाचं नाव लहान वाटतं का? ज्या दिबा पाटलाच्या कुशीमध्ये रामशेठ ठाकूर साहेबांचं राजकारण फुललेलं आहे, बरोबर, मग तो मुद्दा त्यांना गौण वाटतं का? ते स्वतः म्हणाले होते की जर दिबांचं नाव नाही लागलं तर मी काय करून घेईल, बरोबर आहे ना? त्यामुळे मुद्दा सर्वसामान्यांचाच आहे. मालमत्तेचा कराचा मुद्दा सर्वसामान्यांचा नाही आहे का? शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडी जर सर्वसामान्यांचे मुद्दे घेत असतील तर ते सर्वसामान्य पोहोचत आहेत. भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा नाही आहे. आपल्याला माहीत आहे की 8 जणांची बिनविरोध निवडून ते आलेले आहेत. पैशाचा वारेमाप वापर झालेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष, मला सांगा की रामशेठ ठाकूर साहेब कधी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराबाहेर पडले हो? पण ते आज पडले ना, त्यांची स्थिती दयनीय आहे, म्हणून आज रामशेठ ठाकूर साहेबांना बाहेर पडावं लागलं. लोकनेते आहेत ते बाहेर पडतात म्हणजे काय की प्रशांत ठाकूर हे स्वतः अपयशी ठरलेले आहेत.
विरोधकांची शिट्टी वाजवून तुमचं महाआघाडीचं सरकार महानगरपालिकेवर फडकेल का, बसेल का? काय काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
नाही, शिटीही वाजणार आहे आणि मशानी जळणार आहे आणि तुतारीही वाजणार आहे. त्यामुळे घाबरायचं काय कारण नाही. आणि जो हाताचा पंजा आहे तोही सगळ्यांना दिसणार आहे 16 तारखेला. त्यामुळे महाविकास आघाडीची जी परिस्थिती आहे फार सुस्थितीत आहे. मी सांगतो पुन्हा एकदा की 55च्या वरती नगरसेवक येणार आहेत आणि महापौर जो आहे महाविकास आघाडीचा बसणार आहे. मुद्देच जराही नाही त्यांच्याकडे.
सर, प्रभाग क्रमांक 12 मध्ये 5 उमेदवार आहेत, मतदार संभ्रमात नाही का?
नाही, काही संभ्रमात नाही आहे मतदार. कसं आहे की जेव्हा महाविकास आघाडीचं नेतृत्व बाळाराम पाटील साहेबांकडे आलं तर बाळाराम पाटील साहेबांचं मन एवढं मोठं आहे की कुठेही त्यांना असं वाटलं नाही की महाविकास आघाडी एखाद्या कारणामुळे तुटावी. त्यामुळे तसा कुठला धोका नाही आहे. आम्ही सगळं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, ते आले काय मी आले काय, शेवटी महाविकास आघाडीचाच घटक पक्ष जिंकणार आहे ना, त्यामुळे काही फरक पडत नाही आहे आणि महाविकास आघाडी जिंकणार आहे.
धन्यवाद सर.
साहेबांचं राहिलं ना.
एखादा प्रश्न विचारतो मी देतो.
सर, महाप्रभाग प्रभाग क्रमांकाचे निरीक्षक म्हणून आपली नियुक्ती करण्यात आलेली आहे. काय वाटतं तुम्हाला महाआघाडीचं महायुतीचं काय आव्हान आहे तुमच्या समोर?
मी ज्या प्रभागामध्ये काम करतोय, प्रभाग क्रमांक 12, इथं महायुतीचं आम्हाला आव्हानच वाटत नाही, कारण इथं पूर्णपणे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, भले तर तुम्ही प्रश्न विचारल्याप्रमाणे 5 उमेदवार असतील, परंतु आमचे उमेदवार हे सक्षम आहेत, सुशिक्षित आहेत, इथल्या प्रभागातल्या अडचणीची त्यांना जाण आहे. आता जी आपल्याला आपल्यासमोर ॲडव्होकेट इंगोले साहेब बोलले, खूप हुशार व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीला निवडून आपण शेतकरी कामगार पक्षाने तिकीट दिलेलं आहे, कारण जनतेची ज्यांना जाण आहे असेच उमेदवार आपण दिलेले आहेत आणि हे उमेदवार नक्की निवडून येतील महाविकास आघाडीच्या माध्यमातून, ही आम्हाला आशा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे इथे 16 तारखेला महाविकास आघाडीचीच सत्ता येणार आहे.
जनतेला मतदारांसाठी मतदान करण्यासाठी काय आवाहन करताय तुम्ही तुमच्या पक्षात?
मतदारांना हेच आवाहन करतो की गेले 10-15 वर्ष इथं तुम्ही BJPचा आमदार दिलेला आहे, 8 वर्ष त्यांच्याकडे महानगरपालिका होती, पण तुमचे प्रश्न जशाच तसे राहिलेले आहेत. तर ही लोकं फक्त पैशाचा वापर करून आम्ही कधीही मतदारांना विकत घेऊ शकतो ही त्यांची भावना झालेली आहे. ही भावना ह्यावेळेस जनतेच्या मनात नक्की आक्रोश आहे की बाबा ह्यांना पैशाच्या जीवावर हे जर आम्हाला विकत घेत असेल तर ह्यावेळेस ही जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार इथं स्थापन होणार आहे.
साहेब, काय सांगाल, उद्या प्रचार सभा ठेवली आहे असीम सरोदे साहेबांची, का कसं नियोजन आहे आणि किती लोक सभेला येतील, काय वाटतं?
असीम सरोदे साहेबांची जी सभा ठेवली आहे, असीम सरोदे साहेब हे निर्भय बडोचे कार्यकर्ते आहेत आणि ते ह्या सरकारच्या नीतीविरुद्ध अतिशय चांगल्या पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्रभर प्रचार करत आहेत आणि त्यांना ऐकण्यासाठी इथली जनता आतुर असते, कारण त्यांचे विचार हे इथल्या पुरोगामीसाठी अतिशय चांगले विचार आहेत आणि इथल्या ज्या समस्या आहेत हे देखील ते जाणून आहेत आणि ते चांगलं मार्गदर्शन करतील आणि त्यांच्या सभेला चांगली गर्दी जमेल ही आम्ही काळजी घेऊ.
सभेला कोणकोणते नेते महत्त्वाचे प्रमुख येणार आहेत?
सभेला आमच्या पक्षाचे आमदार बाळाराम पाटील साहेब आहेत, स्थानिक शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत, हे सगळे या सभेला उपस्थित राहणार आहेत.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, आता तुम्ही कसं धनशक्तीला कुठल्या प्रमाणे तोंड देणार आहात?
तर धनशक्तीला आम्ही तोंड देणं, आम्ही जनतेच्या मनातले प्रश्न, जनतेचे जे प्रश्न आहेत ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. धनशक्तीच्या जीवावर आत्तापर्यंत त्यांनी सत्ता भोगलेली आहे. धनशक्ती जी किती वेळ चालते हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे, म्हणून लोक धनशक्तीच्या विरुद्ध लोक उतरलेली आहेत. म्हणूनच आम्हाला अपेक्षा आहे की धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती ही सत्तेत येणार आहे.
धन्यवाद सर.
Thank you.
चांगले.